नमस्कार. मुक्ताईनगर मतदार क्षेत्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. ना आजी ना माजी, फक्त अनिल भाऊ मारणार बाजी, या प्रकारची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून या मतदार क्षेत्रामध्ये होताना आढळून येत आहे. आणि नुकतेच युवा उद्योजक अनिल भाऊ गंगतीरे यांनी मनसेमध्ये प्रवेश घेत मोठा भूकंप निर्माण केलेला आहे. या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने ते विजयी होतील याबाबतची चर्चा जनतेमध्ये होताना आढळून येत आहे. आणि आज आमच्यासोबत उपस्थित आहे नवखे उमेदवार अनिलभाऊ गंगतीरे. जाणून घेऊन यात त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे. अनिलभाऊ, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. अ, गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही बघत आहात की तुम्ही जनतेसाठी खूप मेहनत घेतलेली आहे.
नमस्कार.
चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा पायी प्रवास तुम्ही केलेला आहे पाण्यासाठी आणि नुकतेच तुम्ही मनसेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. मोठी निवडणूक आहे, काय म्हणणार या बाबतीत?
आज आपण बघतोय की मुक्ताईनगर मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस याची रणधुमाळी चालू आहे. आम्ही पंचवीस तारखेला अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली होती, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला असं वाटलं की असा जर आपल्याला चांगला आणि जनतेचं काम करणारा युवा नेतृत्व जर मिळत असेल, म्हणून मला माननीय राजसाहेब यांनी मुंबईला बोलवून तिथे माझा प्रवेश केला आणि मला त्याच दिवशी महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उमेदवारी जाहीर केली आणि मुक्ताईनगर विधानसभेतून मी महाराष्ट्र नवनिर्माणतर्फे ही निवडणूक लढवत आहे.
अ, काय म्हणणार, तुमचं नुकतेच प्रवेश झालेला आहे मनसेमध्ये. अ, आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत तुमची प्रत्यक्ष भेट झालेली आहे. या भेटीदरम्यानची झालेली चर्चा आणि अ, निवडणुकीची रणनीती कशी असणार आहे, काय चर्चा केली राजसाहेबांसोबत?
राजसाहेबांसोबत मी चर्चा केली की राजसाहेब, मुक्ताईनगर मतदारसंघ हा जो मतदारसंघ आहे हा पाण्यामुळे खूप वंचित आहे. इथे पाण्याची खूप भीषण टंचाई बोदवड तालुक्यात आहे आणि मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये जे रस्ते आहे, जे रस्ते सहा सहा महिन्यामध्ये इथे खराब होत आहे आणि इथे लोकांचं शोषण चालू आहे असं मी राजसाहेबांना सांगितलं. तेव्हा त्यांनी सांगितलं, अनिल तू जा तिथे निवडणूक लढ आणि जिंकून ये, तुझ्या पाठीशी मी सदैव खंबीरपणे उभा आहे, असं मला राजसाहेबांनी आशीर्वाद दिला.
नक्कीच जनतेतून तुम्हाला मोठा प्रतिसाद मिळतोय हे हे आमच्या लक्षात आलेलं आहे आणि वेळोवेळी जनतेसाठी तुम्ही यशस्वीपणे प्रयत्न केलेले आहे त्यांची सेवा करण्याचे. काय म्हणणार की अजून कसला विकास आपल्या बोदवड संघातील मतदार क्षेत्रामध्ये व्हायला हवा?
मुक्ताईनगर मतदारसंघात आता मी पूर्ण मतदारसंघ पिंजून काढतोय, तर मला खूप समस्या या मतदारसंघात आहे. आपण तिकडे गेलो सावद्या भागात तर तिथे र-, रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे, रस्ते नाहीच आहे. काही गावात रस्ते नाही आहे. मी भांबलवाडी गावात तर अक्षरशः रस्ता नाही आहे. आपल्या कुरा वडोदाकडे पिंपराळा म्हणून कोराळा पिंपराळा गाव आहे, तिथे रस्ते नाही आहे, रस्ते नाही आहे तिथे. असं ते लोक म्हणताय की आमच्याकडे आमदार कोण आहे हेच आम्हाला माहित नाही आहे. अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. आणि अशी परिस्थिती असताना या लोकांच्या समस्या जर कोणी सोडवत असेल तर लोक आता युवा चेहऱ्याला संधी द्यायच्या प्रयत्नात आहे आणि न-, निश्चितच या निवडणुकीत तेवीस तारखेला एक मुक्ताईनगर मतदारसंघाला एक युवा चेहरा मिळेल अशी मी शाश्वती देतो.
अ, काय म्हणताय अनिल भाऊ की तुमच्या समोर दोन बलाढ्य उमेदवार आहे, एक आमदारकी लढून चुकलेले आहे, एक आमदारकीसाठी प्रयत्नशील आहे. या दोघांच्या मध्ये एक तुमचा नवीन चेहरा मनसेच्या माध्यमातून आलेला आहे. कसल्या प्रकारे आव्हान तुम्ही त्यांना देणार आहात? अनुभव आहे त्यांच्याकडे आणि तुम्ही नवखे आहात.
मी जरी नौखा असला पण जनतेला आज या लोकांनी कामं केले नाही म्हणून या लोक जनतेला युवा आणि नवा चेहरा पाहिजे आणि तो युवा आणि नवा चेहरा माझ्या माध्यमातून या जनतेला मिळतोय तर खरंच जनतेच्या मना म्हणजे चेहऱ्यावर संतोष मला दिसतोय. म्हणून निश्चितच हे जरी जुने असतील पण लोकांना जुन्याची गरज नाही, कारण की लोकांना समजून गेला हे जुने आहे, मातब्बर आहे, पण यांनी जनतेची सेवा जशी पाहिजे तशी केली नाही, म्हणून माझ्यासारख्या युवा आणि नव्या चेहऱ्याला जनता संधी देईल असं माझं मत आहे.
अ, अजून काही घटना आमच्या कानावरती आलेल्या आहे. नाना प्रकारे तुम्हाला त्रास देण्याचा अ, प्रयत्न सुरू आहे आणि त्रासाला तुम्हाला सामोरे जावं लागत आहे. नेमका काय त्रास आहे?
माझ्या याच्या आधी तीन महिन्याआधी मी पोस्टर लावले होते, तर माझ्या पोस्टरवर पोस्टर लावण्याचे यांनी काम केलं. आता माझं असं म्हणणं आहे की जर एक भिंत आहे, एका भिंतीवर जर माझं पोस्टर आहे तर तुम्ही साईडला ते तिथे पोस्टर लावा. माझ्या पोस्टरवर पोस्टर लावून मला दाबण्याचं काम तुम्ही करताय. त्यांना असं वाटतं की हा चेहरा जनतेसमोर आला नाही पाहिजे, पण जनतेच्या मनात मी राज्य केलेलं आहे, जनतेसाठी मी काम केलेलं आहे. मी बोदवड ते मंत्रालय चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटर शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी यावं म्हणून बोदवड ते मंत्रालय पायी गेलेला आहे आणि माझा संघर्ष हा सतत चालू असतो. मी करोना काळामध्ये लोकांची सेवा केली. मी दर दिवाळीला अपंग, वृद्ध आणि निराधार लोकांना फळं वाटप करत असतो. तो जनतेच्या समोर मी आधीपासून आहे. मी काही नवा चेहरा आहे जरूर, पण मी जनतेच्या समोर आधीपासून आहे आणि निश्चितच या निवडणुकीत तुम्ही मला किती त्रास द्या, मी खंबीरपणे हे निवडणूक लढणार आहे. माझा एकच निर्धार आहे की मुक्ताईनगर मतदारसंघातील जनतेला न्याय मिळावा हीच माझी इच्छा आहे. या मतदारसंघामध्ये किती चुकीचं काम आणि किती दादागिरी या मतदारसंघात चालू आहे. आज आपण बघतोय की उमेदवारांवर गोळीबार होण्याचे प्रकार या मतदारसंघात होते आहे. हे खरंच हे मत बिहार झालाय का काय या मतदारसंघाचं, असा विचार सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. म्हणून आज येणाऱ्या काळामध्ये ह्या दडपणशाहीला, ह्या हुकुमशाहीला, या घराणेशाहीला निश्चितच मोडून काढण्यासाठी आपल्या समोर एक पर्याय म्हणून मी उभा आहे, म्हणून मला संधी द्यावी.
अ, काय म्हणता येईल या अ, निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये राजसाहेबांची एखाद सभा इथं होणार आहे.
मी राज साहेबाला जेव्हा भेटलो तेव्हा मी राज साहेबांना हेच सांगितलं की साहेब तुम्ही इथे सभा घ्या, पण कसं आहे राज साहेबांचे भरपूर ठिकाणी दौरे चालू आहे, मी प्रयत्नशील आहे, पण सभा होईल नाही होईल ते वरचे वरिष्ठ ठरवतील, मी त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही.
तुमच्या भेटीदरम्यान एखाद चांगला मेसेज काय दिला रायसाहेबांनी या मतदार क्षेत्रातील लोकांसाठी?
राज साहेबांनी मला हा विश्वास दिला की तू जा, तू लढ आणि जिंकून ये, निश्चितच मुक्ताईनगर मतदारसंघाची दिशा आणि दशा आपण बदलवू, असा शब्द त्यांनी मला दिलेला आहे. माझा मूळ स्वभाव हा समाजसेवा आहे आणि मी समाजसेवेतून पुढे आलेला कार्यकर्ता आहे. मला जय पराजयाशी काही घेणं नाही, मला लढणं हा माझा गुण आहे आणि मी लढत राहील आणि या लोकांची या अन्यायाची झुंज देत राहील, हा मी तुम्हाला शब्द देतो.
नक्कीच धन्यवाद अनिल भाऊ, तुम्ही तुमच्या भावना बोलून दाखवलेल्या आहेत. आज आमच्या सोबत इथं मनसेचे उमेदवार अनिल भाऊ गंगातीरे यांनी इथं आपल्या भावना व्यक्त करून दाखवलेल्या आहे. जय पराजय हा लागलेला असतो, रिझल्ट काही येऊ, परंतु जनसेवेसाठी मी माझा वसा आणि हा झेंडा हातात घेऊन नेहमी कार्यरत राहणार आहे. तसेच राज साहेबांनी दिलेल्या आदेशाचे पालनही करणार आहे. यावरची प्रतिक्रिया अनिल भाऊ यांनी बोलून दाखवलेली आहे. प्रत्येक राजकारणाच्या घडामोडी आम्ही आपल्या समोर घेऊन उपस्थित राहत आहोत, तर जाऊ नका कुठे, पाहत राहा फक्त Z prime news. Cameraman Asif sir, Ziya Shaikh, Bodhwad, Z prime news.